महाराष्ट्राचे लाडके अजितदादा आज अनंतामध्ये विलीन झाले. बारामतीतील विद्या प्रतिष्ठानच्या मैदानामध्ये थोड्याच वेळापूर्वी महाराष्ट्रासह देशभरातील बड्या नेत्यांसह आणि लाखो कार्यकर्त्यांच्या आक्रोशामध्ये अजितदादांना आज अखेरचा निरोप देण्यात आला. अजितदादांच्या निधनानंतर विविध मुलाखती, सभा आणि व्हिडिओजच्या माध्यमातून सध्या सर्वत्र दादांच्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न होतोय. अशीच दादांची एक अत्यंत महत्त्वाची मुलाखत सध्या प्रचंड चर्चेत आहे आणि आज आपण त्याच विषयी बोलणार आहोत. या मुलाखतीमध्ये आपल्या अत्यंत जवळच्या तीन व्यक्तींबाबत अजितदादा बोललेले आहेत. पहिले आहेत पत्नी सुनेत्रा पवार, नंतर आहे मुलगा पार्थ पवार आणि त्यानंतर बहीण सुप्रिया सुळे. या तिन्ही व्यक्तींबाबत अजित पवार फार स्पेशल बोललेत आणि त्यामुळे ते नेमकं काय म्हणालेत ते आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची पुणे टाइम्स मिररनं घेतलेली ही मुलाखत सध्या प्रचंड चर्चेचा विषय ठरते. सोशल मीडियावर या मुलाखतीची फार चर्चा होते. अजितदादांना या मुलाखतीमध्ये एक सुंदर प्रश्न विचारण्यात आला आणि त्याहून सुंदर दादांचं उत्तर. मुलाखतकार असं म्हणाले की अजितदादा, आता मी तुम्हाला दोन तीन जवळची नावं सांगतो किंवा घेतो, तुमच्या ती अत्यंत जवळची आहेत आणि त्या व्यक्तींविषयी आता तुम्हाला बोलायचंय. त्यानंतर पहिलं नाव जे अजितदादांना सांगण्यात आलं ते होतं पत्नी सुनेत्रा पवार यांचं. त्यावर अजितदादा म्हणाले की सुनेत्रावर जी काही जबाबदारी मी दिलेली आहे ती तिच्या पद्धतीनं अगदी व्यवस्थितपणे पार पडते. एकाच वाक्यामध्ये अजितदादांनी आपल्या पत्नीविषयी अशा पद्धतीनं आदर व्यक्त केला. मग मुला मुलाखतकारांनी पार्थ पवार यांचं नाव घेतलं. त्यावर अजितदादांनी काही अत्यंत प्रेमाचे आणि मोलाचे सल्ले हे पार्थ पवारांना दिल्याचे यावेळी पाहायला मिळालं. पार्थ पवारांवर बोलताना दादा म्हणाले की पार्थनं काही गोष्टी बदलल्या पाहिजेत असं मला वाटतं. असं लगेच रिॲक्ट होणं, कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवणं, अलीकडे स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला टिकायचं असेल तर असा अंधश्रद्धेसारखा विश्वास कुणावर ठेवून चालत नाही. माणसं ओळखायला किंवा त्यांचा हेतू काय आहे हे समजून घ्यायला पार्थनं शिकलं पाहिजे, किमान तसा प्रयत्न तरी केला पाहिजे असं म्हणत अजितदादांनी आपल्या लेकाला हा अत्यंत मोलाचा सल्ला दिला. त्यानंतर पुढचं नाव होतं बहीण सुप्रिया सुळे यांचं. अजितदादा आपली बहीण सुप्रिया यांच्याबद्दल बोलताना अगदी भरभरून कौतुक करताना दिसले. संसदेमध्ये अत्यंत उत्तम असं सुप्रियाचं काम आहे. कुठल्याही विषयी ती बोलायला उठली तर ती अत्यंत बारकाईनं त्याच्यातले चांगले वाईट मुद्दे सांगते, काय करायला हवं हे सुद्धा सांगते. तिने दिल्लीमध्ये स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सगळ्या वेगवेगळ्या खासदारांशी तिचं उठणं बसणं असतं आणि ते फक्त राजकीय फायद्यासाठी नसणं नसतं, तर सर्वांशी तिचे उत्तम आणि सलोख्याचे संबंध आहेत आणि ते संबंध तिने उत्तम पद्धतीने निभावलेले आहेत असं म्हणत अजितदादांनी सुप्रिया सुळेंचं कौतुक केलं.
त्यावर मुलाखतकारानं गमतीनं अखेरचा प्रश्न विचारला की तुम्ही आता सुप्रिया सुळेंबद्दल इतकं भरभरून बोललाय, पण सुनेत्रा पवारांवर एकच वाक्य बोललाय, त्यावर काही पुढे अडचण होणार नाही ना? तर त्यावर अजितदादा अत्यंत बिनधास्त आणि आत्मविश्वासाने म्हणाले, अजिबात नाही, कधीच नाही. सध्या अजितदादांची ही मुलाखत सोशल मीडियावर सर्वत्र चर्चेचा विषय ठरते आणि या निमित्तानं मला दोन प्रसंग किंवा दोन चित्र ही नजरेसमोर दिसत आहेत. एक म्हणजे राष्ट्रवादी फुटल्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजकारणापायी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये उभ्या ठाकलेल्या सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार. आणि काल जेव्हा अजितदादांचं वृत्त आलं तेव्हा सुन्न झालेल्या सुनेत्रा पवारांना आधार देण्यासाठी पूर्ण वेळ पाठीशी असलेल्या सुप्रिया सुळे. राजकारण आणि कुटुंब हे वेगवेगळं ठेवण्याचं जे गमक आहे किंवा जे कसब आहे ते पवार कुटुंबा इतकं उत्तम कुणालाही जमलं नाही असं म्हटलं जातं. म्हणूनच कितीही कटू प्रसंग आले तरी त्यांच्यातला ओलावा, त्यांच्या नात्यातला जिव्हाळा हा कायम टिकला तो याचमुळे. सुनेत्रा पवारांसह संपूर्ण पवार कुटुंबाला या सगळ्या कठीण प्रसंगातून बाहेर पडण्याची आणि सावरण्याची शक्ती ईश्वर देवो हीच प्रार्थना. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना प्राईम टाईम महाराष्ट्राच्या संपूर्ण टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली.